मशिदीवरील भोंग्यांना विरोध करणाऱ्या राज ठाकरे यांच्या पक्षाची आता मुस्लिम विरोधी भूमिका मवाळ झाली आहे. महाविकास आघाडीकडे जाणारी मुस्लिम वोट बँक आपल्याकडे खेचून घेण्यासाठी मनसेचे प्रयत्न सुरू आहे. मनसे नेते Dilip Dhotre यांनी मुस्लिम बांधवांसाठी पंढरपूरहून अजमेर यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तर यावरून मनसेला सुबुद्धी सुचल्याचं म्हणत संजय राऊतांनी खोचक टीकाही केली आहे.
या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे.
त्यांना कोणत्याही भूमिका असण्याचं कारण नाही. पण एखाद्या समाजासाठी, मुसलमानांसाठी अजमेरची यात्रा तीर्थक्षेत्र, तीर्थावर जाण्यासाठी जर काही तयारी केली असेल तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाही. अजमेरला जर कोणाला जायचं आहे आणि त्याची व्यवस्था कोणी करत असेल या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर त्याचे स्वागत केलं पाहिजे. मनसेला जरी सुबुद्धी सुचली असेल तर मी त्यांचं स्वागत करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.